केंद्र सरकारने इंटेलिजन्स ब्युरोचे संचालक सुपरस्पाय Tapan Kumar Deka यांना एक वर्षाची मुदतवाढ दिली आहे. त्यांचा कार्यकाळ 30 जून रोजी संपणार होता, पण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखालील कॅबिनेटच्या समितीने त्यांच्या सेवेच्या विस्ताराला मान्यता दिली आहे. आता डेका 30 जून 2026 पर्यंत या पदावर राहतील. सलग दुसऱ्यांदा एका वर्षाची सेवा मुदतवाढ होणारे तपन कुमार कोण आहेत, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शनाया आणि तुम्ही पाहताय ट्रेंडी गप्पा. तर सुरुवातीला आपण तपन डेका कोण आहेत ते पाहूयात. आसामच्या बारपेटा जिल्ह्यातील रहिवासी असलेले तपन कुमार डेका तेजपूरमध्ये लहानाचे मोठे झाले. ते 1988च्या बॅचचे हिमाचल प्रदेश कॅडरचे IPS अधिकारी आहेत. जून 2022 मध्ये त्यांची पहिल्यांदा 2 वर्षाच्या कालावधीसाठी IB संचालक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. डेका यांनी त्यांच्या कारकिर्दीचा बहुतांश काळ इंटेलिजन्स ब्युरोमध्ये घालवला आहे. त्यांनी दहशतवाद आणि अतिरेकीवादाशी संबंधित अनेक महत्वाचे खटले हाताळले आहेत. डेका यांना दहशतविरोधी कारवायांचा दशकांचा अनुभव आहे. विशेषतः जम्मू आणि काश्मीरमधील दहशतवाद आणि लक्ष्य हत्येशी संबंधित प्रकरणामध्ये त्यांची भूमिका निर्णायक राहिली आहे. डेका यांची 2024 मध्ये पदोन्नती. जून 2024 मध्ये डेका यांना गुप्तचर विभागाच्या विशेष संचालकपदी बढती देण्यात आली आहे. यापूर्वी ते अतिरिक्त संचालक म्हणून काम करत होते. त्यांच्या नेतृत्वाखाली IBने अलीकडच्या काळात अनेक जटिल आणि संवेदनशील सुरक्षा आव्हानांना यशस्वीरित्या तोंड दिलंय. डेका यांच्या मुदतवाढीवरून असं दिसून येतं की मोदी सरकार अंतर्गत सुरक्षेबाबत अत्यंत जागरूक आहे आणि अनुभवी अधिकाऱ्यांच्या नेतृत्वाला प्राधान्य देत आहे. मंत्रिमंडळाच्या नियुक्त समितीने अखिल भारतीय सेवा मृत्यूसह सेवानिवृत्ती लाभ नियम 1958च्या FR 56D आणि नियम 16A च्या तरतुदी शिथिल करून 30/6/2025 नंतर किंवा पुढील आदेशापर्यंत जे आधी असेल तोपर्यंत डेका यांच्या गुप्तचर विभागाच्या संचालक पदाच्या सेवेत एक वर्षाची मुदतवाढ देण्यास मान्यता दिली आहे. तर डेका यांनी पुलवामा दहशतवादी हल्ल्यात महत्वाची भूमिका बजावली, ती कशी ते पाहू. तपन कुमार डेका यांना दहशतवाद विरोधी कारवायांचा अनेक दशकांचा अनुभव आहे. जेव्हा इंडियन मुजाहिद्दीन देशात दहशतवादी कारवायांच्या शिखरावर होता, तेव्हा ते IB मध्ये संयुक्त संचालक ऑपरेशन्स अधिकारी म्हणून कार्यरत होते. त्यांच्या नेतृत्वाखाली गुप्तचर विभागाने इंडियन मुजाहिद्दीनच्या प्रत्येक दहशतवाद्याचा माग ठेवला होता, त्यांच्या कारवायांवर लक्ष ठेवलं होतं आणि त्यांना निष्क्रिय करण्यात महत्वाची भूमिका बजावली होती. याशिवाय डेका यांनी 2015 ते 16 मध्ये पठाणकोट एअरबेसवरील दहशतवादी हल्ल्यादरम्यान आणि 2019च्या पुलवामा हल्ल्यादरम्यान ही कारवाया केल्यात. त्यांनी जम्मू आणि काश्मीरमधील दहशतवाद, विशेषतः खोऱ्यातील लक्षित हत्या यासारख्या गंभीर प्रकरणांनाही हाताळलं आहे. त्यांच्या धोरणात्मक कौशल्यामुळे आणि अनुभवामुळे ते देशाच्या अंतर्गत सुरक्षेचा एक अत्यंत विश्वासार्ह आधारस्तंभ बनले आहेत. यासोबतच 2019 मध्ये नागरिकत्व सुधारणा कायदा लागू झाल्यानंतर मोठ्या प्रमाणात झालेल्या हिंसाचारानंतर उद्भवलेल्या अस्थिर परिस्थितीला हाताळण्यासाठी त्यांना त्यांच्या गृहराज्य आसाममध्ये नियुक्त करण्यात आलं होतं. तर त्यांचं मुदतवाढ होण्याचं कारण नक्की काय आहे? देशातील दहशतवादी आणि इस्लामिक कट्टरवादाबद्दल मोठा अनुभव आहे. त्यांनी 2000च्या दशकात संपूर्ण भारतात बॉम्बस्फोट आणि इतर विध्वंसक कारवायांद्वारे गोंधळ निर्माण करणाऱ्या इंडियन मुजाहिद्दीन या दहशतवादी गटाविरुद्धच्या कारवायांचं नेतृत्व केलं होतं.
POK मध्ये करण्यात आलेल्या ऑपरेशन सिंदूर नंतर वाढत्या सुरक्षेच्या पार्श्वभूमीवर हा विस्तार करण्यात आलाय. IBने दिलेल्या अचूक माहितीवर आधारित भारतीय सशस्त्र दलाने 7 मे रोजी पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमधील दहशतवादी तळ आणि पायाभूत सुविधा उद्ध्वस्त केल्या होत्या. तपन कुमार डेका यांची एक वर्षाची मुदतवाढ ही मोदी सरकारच्या अंतर्गत सुरक्षेला प्राधान्य देण्याच्या धोरणाचं प्रतीक आहे. देशातील सुरक्षा यंत्रणेमधील एक विश्वासार्ह आणि कुशल नेता म्हणून डेका यांनी आपली छाप सोडली आहे. तुमच्या मते अशा गुप्तचर अधिकाऱ्यांना त्यांच्या अनुभवामुळे सेवा मुदतवाढ देणं योग्य आहे का, की देशाच्या अंतर्गत सुरक्षेसाठी अशा निर्णयांचं महत्व किती आहे? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.